जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी प्रियांका, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण रात्री उरलेल्या ईडलीपासून एक वेगळीच रेसिपी बनवायची, छान नाश्ता बनवायचा हेल्दी. यासाठी आपण मोठा कांदा, टोमॅटो आणि मिरची चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे. तर कढई गरम झालेली आहे, यामध्ये आपण जिरी मोहरी टाकून घेतलेली आहे. जिरी मोहरी छान तडतडल्यानंतर ना आपण यात हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता आणि मिरची भाजलेली आहे. यानंतर आपण कांदा टाकून घ्यायचा आहे, याला छान परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकायचं, यामुळे आपला कांदा लगेच परतला जातो. तर अशा पद्धतीने आपला कांदा पण छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आपल्या चॅनलवर अशा विविध रेसिपीज अपलोड आहेत, तुम्ही बघू शकता. केळीपासून आपण एक बर्फी बनवलेली आहे आणि रात्रीच्या उरलेल्या चपात्यापासून पण एक आगळी वेगळी रेसिपी बनवलेली आहे, ती पण पाहू शकता. वाटाण्याची भाजी पण बघू शकता तुम्ही. अशा अनेक विविध अशा उत्तमातल्या उत्तम रेसिपी आहेत, ते पण पाहू शकता. तर टोमॅटो छान परतल्यानंतर ना आपण आता हळद आणि थोडंसं आपल्याला यामध्ये धने पावडर टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तो मसाला यामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि यात कोथिंबीर टाकून मी याला परतून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला इडलीचे ही काप म्हणजे जास्त पातळही ठेवले नाही, जास्त जाडही ठेवले नाही, तर अशा पद्धतीने इडलीचे काप कापून घेतलेले आहेत उभ्या आकारात. ते आपण यामध्ये सगळे टाकून घ्यायचे आहेत आणि याला परतायचं आहे. हळद वगैरे टाकलेली आहेच. आणि अशा पद्धतीने परतल्यानंतर न तुम्ही यामध्ये टोमॅटो सॉस आणि शेव थोडीशी बुरबुरल्यानंतर अगदी उत्तम टेस्टी असा हेल्दी नाश्ता तयार होतो. लहान मुलांना बाहेरचं काही पण खायला देण्यापेक्षा अशा पद्धतीने विविध प्रकारचं अन्न घरीच तयार करून खायला दिल्यानंतर ना उत्तम टेस्टी हेल्दी आणि आपले निरोगी मुलं राहतील. तर थोडीशी तुम्हाला हिरवी मिरची म्हणजे किंवा लाल तिखट आपल्याला स्प्रिंकल करायचं असेल तर करून घेऊ शकता. आणि थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. Thank you.